या गावाच्या आसपासच्या परिसरामध्ये राहणारे सर्व नागरिक यांच्यासाठी व यांच्याशी संवाद साधण्यासाठी इथं ही सभा घेतली आणि या सभेसाठी आवर्जून उपस्थित असणाऱ्या आपल्या सर्वांच्या नेत्या आणि खासदार सुप्रियाताई, ज्यांनी आत्ताच आपल्या सर्वांना उत्तम असं मार्गदर्शन केलं, असे उत्तमरावजी जानकर, ज्येष्ठ नेते अप्पासाहेबजी जगदाळे, आवर्जून इथं उपस्थित असणारे किशोर सिंहजी माने पाटील, अशोक भाऊ घोगरे, तेजसिंहजी पाटील, महारुद्र भाऊ पाटील, नितीनजी शिंदे, अमर भैया जगदाळे, सागर बाबा मिसाळ, तसंच उपस्थित असणारे कोकाटे आप्पा, राजूभाऊ भोळे, इथं उपस्थित असणारे आबासाहेबजी निंबाळकर, अमोलजी भिसे. खरं तर त्यांचं भाषण इथं होत होतं, पण उशीर झाला, त्यांना बऱ्याच काही गोष्टी इथं बोलायच्या होत्या. तसंच जगदाळे भाऊ उपस्थित सर्वच मान्यवर पदाधिकारी, आपल्या गावचे सर्व ग्रामस्थ, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, एक तर आपल्यापाशी येत असताना उशीर झाला त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो. इंदापूर शहरामध्ये काही मान्यवरांना मी भेटत होतो, काही कार्यकर्ते होते.
रोहित, त्या कार्यकर्त्यांना आत यायला सांग, उन्हात नका थांबू, ऊन फार आहे.
अहो थोडा आत आहे, आत आहे वकील साहेब, आत आहे.
ऊन फार आहे कारण.
तिथं सामान्य कुटुंबातली काही मुलं मुली मला भेटल्या. तो नियोजित कार्यक्रम नव्हता, पण विद्यार्थी होते. स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय मनापासून कष्ट करणारे विद्यार्थी तिथं मला भेटल्यानंतर त्यांच्या काही अडचणी होत्या आणि त्या समजून घेत होतो. सुप्रियाताईंनी त्या समजून घेतल्या आणि मग त्यांनी मला सांगितलं की थोडंसं अजून तू लक्ष घाल, बघ, शेतकऱ्यांची कष्ट करायची मुलं मुली आहेत, थोडा वेळ लागला तरी चालेल. मग त्यांच्याशी संवाद साधत असताना थोडा उशीर झाला आणि मग तो माऊली असतील, संत तुकोबाराय असतील, संत सावता महाराज असतील, सद्गुरू संत भगवान बाबा असतील, संत गीते बाबा असतील, असे अनेक थोर संत या भूमीमध्ये होऊन गेले आणि त्यांनी त्या काळामध्ये संघर्ष करत लोकांची बाजू घेत चांगले विचार हे पुढच्या पिढीला मिळावे यासाठी प्रामाणिकपणे तिथं प्रयत्न केले. त्या काळामध्ये सुद्धा एक असा विशिष्ट विचार होता जो कुठेतरी या चांगल्या विचाराला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत होता. त्याला आम्ही अनाजी पंतांचा विचार म्हणतो. तिथं त्या सर्व संतांना काही लोकांनी त्रास दिला, पण त्या सर्व संतांनी त्या लोकांकडे न बघता पण सामान्य लोकांचा विचार करत जो काही विचार जपला तो आजपर्यंत आपण सर्वजण जपत आलो आहोत. आपण पंढरपूरला जातो, सर्व संतांचा विचार करतो, त्यांनी दिलेले जे काही आपल्याला शिकवण आहे, जे विचार आहेत ते जपत जपत आपण पुढे जात असतो. आणि ते त्या काळामध्ये साडेसातशे वर्षापासून आतापर्यंत आधीच्या पिढीने, आत्ताच्या पिढीने आता आणि पुढच्या पिढीने आपण तिथं जपणार आहोत. नंतरच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, या सर्व विचारवंतांनी तोच विचार जपला. त्यावेळेस सुद्धा काही लोकांनी त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, पण या सर्व थोर व्यक्तींनी तो विचार त्या अडचणीकडे न बघता लोकांसाठी आपण काय करतोय याच्याकडे लक्ष देत ते संघर्ष करत राहिले. म्हणून आज आपल्यातले अनेक जण शिकू शकले. मग हे जे विचार आहेत ते तसे सोपे नाहीत. या विचारासाठी अनेक लोकांनी त्याग दिलाय आणि तोच विचार आज खऱ्या अर्थाने कोण जपत असेल तर आदरणीय पवार साहेब जपत असेल. आणि गेली साठ वर्ष या विचाराला पवार साहेबांनी जपलं आहे. आणि हे विचार जपत असताना त्यांना सुद्धा संघर्ष खूप मोठ्या प्रमाणात करावा लागला, पण त्यांनी भूमिका बदलली नाही. साठ वर्ष जो विचार जपला त्याच विचाराबरोबर आज सुद्धा पवार साहेब आहेत. आणि आपल्यातले काही नेते जे आपल्या बरोबर होते पण आज सत्तेसाठी, स्वहितासाठी विचार सोडून विरोधी विचाराबरोबर जे गेलेले आहेत, आज प्रश्न करतात की पवार साहेबांनी काय केलं. काही दिवसांपूर्वी तुम्ही दादांचं भाषण ऐकलं असेल, त्या भाषणाच्या माध्यमातून खरं तर मला आश्चर्य वाटलं. दादा काय म्हणत होते, साहेबांनी ही संस्था कुठं चालू केली, ही संस्था त्यांनी कुठं चालू केली, साहेबांनी या बाबतीत काय केलं. आणि एक भाडेकरू माणूस आणला होता व्यासपीठावर, काय त्या व्यक्ती बोलत होते की साहेबांनी हेच नाही केलं, तेच नाही केलं. साहेबांच्या चेहऱ्यावर सुद्धा त्या व्यक्तीला तिथं सांगितलं, पूर्वीचे दादा असते तर त्याला खाली बसवलं असतं, पण नवीन दादा आम्ही ओळखत नाही, भाजप बरोबर गेलेले आम्हाला दादा माहित नाही. तिथं शांत बसले, दोघं खाली करून बसले, हे आम्हाला पटत नाही, त्याचा विरोध आम्ही सर्वजण तिथं करतो. बघा, भाजपचा विचारावर किती प्रभाव पडत असतो. फक्त सत्तेच जाण्यासाठी एक मोठा नेता पवार साहेबांच्या विरोधात काही जण बोलतायत तरी त्या व्यासपीठावर आदरणीय दादा शांत बसले, हे आम्हाला पटलेलं नाही. त्यांनी जी भूमिका घेतली ती त्यांची भूमिका, पण आम्ही संघर्षाची भूमिका घेतलेली आहे. आम्ही पूर्वीपासून शेतकऱ्यासाठी लढत आलो आहोत, युवांसाठी लढलो, विद्यार्थ्यांसाठी लढलो, माता भगिनींसाठी लढलो. पण आज काही जण सत्तेत जाऊन तिथं जाऊन काय करतायत, काहीच करत नाही, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. तुम्ही जर विचार केला, पूर्वी आपण तुम्हाला माहित असेल की दुधाची अडचण वाढल्यानंतर आदरणीय पवार साहेबांनी त्या काळामध्ये शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घेतला होता. दुधाची पावडर बनवली, भारताच्या बाहेर पाठवली, दूध महाराष्ट्राच्या बाहेर दुसऱ्या राज्यात साहेबांनी पाठवलं, म्हणून दुधाचे रेट त्या काळामध्ये कुठेतरी हे टिकले होते. आज काय दुधाची परिस्थिती, आज पंचवीस रुपये तेवीस रुपये आपल्याला परवडत नाही. त्याच्याच बरोबर आज दुष्काळाची परिस्थिती असताना सुद्धा आम्ही सरकारला विनंती करत होतो की पाच रुपये मदत जी तुम्ही शेतकऱ्याला देत असतात, एक तर तुम्ही अटीतटी कमी करा, त्यासाठी आम्हाला भांडावं लागलं. आणि मग कुठेतरी ते म्हणतात की हो आम्ही काही अटी कमी केल्या, पण अजूनपर्यंत शेतकऱ्याला पैसा मिळाला नाही. का या गावामध्ये मिळालाय पैसा? मला माहित नाही, मिळालाय का? पाच रुपये अजूनपर्यंत मिळाले नाही. ते कधीपर्यंत होतं? मार्च अखेरीसपर्यंत होते. एप्रिल महिना आहे, मे महिना आहे, दोन मोठे महिने आपल्याला घालवायचे, ते सुद्धा उन्हाळ्याचे. आज चव्वेचाळीस टेम्परेचर आहे, अशात पाणी नाही, ओला चारा नाही. मग आम्ही सरकारला म्हणत होतो तीच योजना तुम्ही थोडीशी पुढे घेऊन चला, पण शेतकऱ्याचं या सरकारने तिथं ऐकलेलं नाही. त्याच्याच बरोबर कांद्याचे भाव पडले, आम्ही म्हणलो त्याच्यासाठी काहीतरी मदत करा. खरं तर सरकारला आम्ही विनंती करत होतो, एक्सपोर्ट जो चाललाय, कांदा आपल्या देशाच्या बाहेर जो चाललाय आणि त्याच्यामुळे आमच्या शेतकऱ्याचे चार पैसे अधिकचे मिळतात, त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा फायदा होत असेल तर चालू द्या ना. तसं नाही, त्यांना त्या बाबतीत काही पडलं नव्हतं शेतकऱ्याचं. अचानक निर्णय घेतला, अचानक सर्व भाव पडले. पण पवार साहेबांच्या काळामध्ये तुम्हाला माहित असेल, त्या काळामध्ये अनेक मोठे नेते साहेबांना भेटले काँग्रेसचे आणि म्हणाले, बाबा साहेब तुम्ही बाबा हे जे एक्सपोर्ट चाललंय ते थांबवा, मार्केट कांद्याचं वाढत चालले. पण साहेबांनी सांगितलं वाढू द्या, खाणारे फार कमी आहेत आणि फार कमी कांदा खातात, पण आमच्या शेतकऱ्यावर एका एकरामध्ये जे काही उत्पन्न येतं त्याच्यावर अख्खं कुटुंब त्या शेतकऱ्याचं अवलंबून आहे. आणि मग कितीही रेट वाढले तरी मी कुठेही एक्सपोर्ट थांबवणार नाही, हा निर्णय आदरणीय पवार साहेबांनी त्या काळामध्ये घेतला होता. ऊसाच्या बाबतीत तेच धोरण साहेबांनी त्या काळामध्ये बदललं, एथेनॉलची सुरुवात झाली. भाजपच्या काळामध्ये त्याला प्रेरणा मिळाली, प्रोत्साहन मिळाले, चांगली गोष्ट आहे. पण आता खऱ्या अर्थाने आमच्या शेतकऱ्याला मदत पाहिजे होती.
पण अचानक त्यांनी एक निर्णय बदलला आणि एथेनॉल बनवण्याची जी काही धोरण आहे त्यात जो बदल केला त्याचा मोठ्या प्रमाणात नुकसान हे शेतकऱ्याला झालं. आज ते धोरण त्यांनी तसंच जर ठेवलं असतं तर तुम्हा सर्वांना कमीत कमी तीनशे रुपये उसाला जास्त मिळाले असते. पण हे जे काही भूमिका असे सारखे सारखे ते बदलतात, याच्यामुळे नुकसान कोणाचं होतं तर ते सामान्य शेतकऱ्याचं होतं. त्यामुळे शेतकऱ्याच्या बाजू आम्ही सर्वजण मांडत असलो तरी भाजप खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या विरोधात आहे. कालचे दोन दोन दिवसाची भाषणं आपण जर बघितली, अजितदादांचं भाषण आहे का, भाजपतल्या लोकांचं भाषण आहे का, काय म्हणतात की शेतकऱ्यासाठी खूप आम्ही काय केलं. अरे काय केलं तुम्ही शेतकऱ्यासाठी जरा सांगा. काय सांगू शकत नाही. अहो परभणीमध्ये गेले होते, इथं मगाशी जानकर साहेबांनी सांगितलं, तिथं जानकर भाऊंना तिथून उमेदवारी दिली, तिथं मोदी साहेब आले होते. भाषणामध्ये काय बोलत होते, मैंने कांद्याच्या शेतकऱ्याला खूप मदत केली. केली का मदत? त्या भागामध्ये सोयाबीन असतं, सोयाबीनचे भाव दोन हजार चौदा ला जे भाव होते त्याच्यापेक्षा आज कमी भाव आहेत. आणि तिथं मोदी साहेब काय म्हणतात, मी सोयाबीनसाठी खूप काही केलं, मी कपाशीसाठी खूप काही केलं. खालून टाळ्या तर वाजतच नव्हतं, ती वेगळी गोष्ट आहे. म्हणजे खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, म्हणजे प्रत्येक गोष्टीचं राजकारण करायचं. हे जर कोणाकडनं शिकायचं असेल ना ते भाजपकडनं शिकायचं, अशी आजची परिस्थिती आहे. पण आम्ही सर्वजण काय करतो, तो संघर्ष करत आहोत, आम्ही त्याचा विरोध करतोय. आज साहेबांना सुद्धा संधी होती, सुप्रियाताईंना संधी होती. सुप्रियाताई जेव्हा पहिल्यांदा खासदार झाल्या होत्या तेव्हा आपलं सरकार केंद्रात होतं. दिलं का मंत्रीपद सुप्रियाताईंना त्या काळामध्ये? केलं का मंत्री साहेबांनी? नाही. या सर्व नेत्यांना त्या काळामध्ये तिथं संधी दिली होती. त्याच्याच बरोबर तुम्ही जर बघितलं तर आता सुद्धा साहेब निर्णय घेऊ शकले असते आणि म्हणू शकले असते की सुप्रियाताईंना भाजपला सांगितलं असतं सुप्रियाताईंना मंत्री बनवा. केलं का तसं त्यांनी? मी सुद्धा आज कदाचित सत्तेत जाऊ शकलो असतो, एखादं मंत्रीपद मला मिळालं असतं, पण नाही. साहेब जर संघर्ष करत असतील तर आम्हाला माहिती आहे साहेब कोणासाठी संघर्ष करतात. साहेब स्वतःसाठी कधी संघर्ष करत नाही. जर संघर्ष कोणासाठी करतात तर फक्त सामान्य लोकांसाठी आणि इथं असणाऱ्या कष्टकऱ्यासाठी पवार साहेब संघर्ष करतात. मग या बलाढ्य शक्तीच्या विरोधात साहेब जर आज लढत असतील तर त्यांच्या बरोबर अख्खा महाराष्ट्र उभा आहे, तर त्यांच्याबरोबर एक कार्यकर्ता म्हणून ताई असतील आणि आम्ही भक्कमपणे तिथं उभे आहोत. आणि आम्हाला माहित होतं आमच्यावर कारवाई होणार, पण माहिती होतं कारवाई होणार तरी आपण जेव्हा भूमिका घेतो त्याला आपण खरी भूमिका म्हणतो आणि तीच भूमिका आज त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी घेतली. पण तुम्ही काळजी करू नका, वारं बदलते. दोन तीन दिवसापूर्वी एक सर्वे आला होता, हे जे चारशे पार चारशे पार म्हणतायत ना, अहो हे दोनशे पार सुद्धा होत नाहीत. एकशे नव्वदच्या आसपास आकडा भाजपचा जातोय आणि मित्र पक्षाचा चाळीस का पन्नासच्या आसपास, म्हणजे दोन्ही मिळून दोनशे पस्तीस ते दोनशे म्हणजे अडीचशेच्या आसपास ते जातील. आणि आपण पण एकशे नव्वद ते दोनशे साठ म्हणजे कदाचित चार जूनला आपण जेव्हा टीव्ही बघायला लागू टीव्ही जेव्हा आपण चालू करू सकाळी, संध्याकाळपर्यंत टीव्ही समोर तुम्ही राहा. पण एक विनंती तुम्हाला करेल की गुलाल तुम्हाला ठेवावा लागेल बरोबर दोन गोष्टीसाठी. बारामतीच्या खासदार परत एकदा सुप्रियाताई साडेतीन लाखाली होणार आहेत आणि त्याच्याच बरोबर गुलाल याच्यासाठी कदाचित या देशामध्ये सत्ता बदल होणार आणि आपल्या विचाराची सत्ता हे येणार. महाराष्ट्रामध्ये कमीत कमी तीस खासदार नाही तर पस्तीस खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून येणार आहेत. अशी आज परिस्थिती आहे. अहो, जिथं जाईल तिथं भाजपच्या विरोधात लोक आहेत. म्हणून मी तुम्हाला सर्वांना सांगतो, ही जी लढाई ती विचाराची लढाई आहे, ही अस्तित्वाची लढाई नाही. अस्तित्वाची लढाई पलीकडच्या लोकांची आहे. म्हणजे स्वतःचं अस्तित्व टिकावं यासाठी पलीकडचे लढत आहेत. आपण कशासाठी लढत आहोत? आपण विचारासाठी लढत आहोत. त्यामुळे तुम्ही जर बघितलं तर साहेब कुठे जाता? साहेब कुठे माहितीये का? जळगावला आहेत. काल कुठे होते? छत्रपती संभाजीनगरला. त्याच्या आधी कुठे होते? पुण्यश्लोक अहिल्यानगर देवीनगरला. आणि मग त्याच्या आधी अजून कुठेतरी. आपल्या मतदारसंघामध्ये साहेब आहेत का? नाही. पण महाराष्ट्रामध्ये आपल्या विचाराचे जास्तीत जास्त खासदार निवडून यावेत यासाठी चौऱ्याऐंशी वर्षाचा युवा तिथं संघर्ष करत आहे अख्ख्या महाराष्ट्रात. आणि वयाबद्दल कोण म्हणत होतं? साहेबांचं वय कुणी काढलं? दादांनीच काढलं ना, आणि त्यांच्या मित्रांनी काढलं, नेत्यांनी. दादा कुठे? फक्त बारामतीतच अडकलं. कुणी अडकून ठेवलंय? आम्ही नाही अडकून ठेवलं. इथं असणाऱ्या जनतेने, म्हणजे तुम्ही त्यांना अडकून ठेवलेलं आहे. कशासाठी? कारण का हे इलेक्शन तुम्ही हातात घेतलंय. त्यांच्या बरोबर जे आहेत, काय म्हणता तुम्ही त्यांना? हा, तीच ती मलिदा गँग. बघत होतो विसरला का काय? ती जी गँग आहे ना त्यांच्या बरोबर, ती कानाला लागती त्यांना. काय करते? यादी देते, यादी. तेवढंच जमतं ना त्यांना. लोकात तर जाऊ शकत नाही, लोकात गेलं लोकच येत नाही. चार गाड्या घेऊन फिराव्या लागतात. मग कुठेतरी झाडाखाली बसावं लागतं फोटो. त्यांना आदेश आहेत, रोज फोटो पाठवायचे. कोणाला? दादांना. काय करताना? सभा घेताना. पण सभा लय मोठ्या, चार गाडीत जेवढी माणसं बसतात तेवढी त्यांची सभा. गावात तर लोकच येणार त्यांना. अशी आजची परिस्थिती आहे. आणि मग फोटो पाठवतो, म्हणतात साहेब दादा बघा आम्ही घोंगडी बैठका घेतोय. सुरुवात काय केली? गाव सभा. नंतर नाव काय बदललं? घोंगडी बैठका. का लोकच येत नाही हो? अशी अशी त्यांची परिस्थिती आहे. आणि मग ह्याच्यामध्ये दमदाटी करतात, नंबर देतात. दादाही काही लोकांना फोन करतात आणि मधली जी मलिदा गँग आहे ती सुद्धा काही लोकांना फोन करते. अहो मला एक कळत नाही, आपलं कुटुंब कोण बघतं? आपण बघतो का ते बघतात?
बरोबर आहे. शेतामध्ये जे काय लावलं त्याच्यातून उत्पन्न मिळतं, चार पैसे मिळतात, त्यात आपलं कुटुंब चालतं. बरोबर का नाही चाल? बरोबर. आता आपल्या घरात जर कोण आजारी पडलं तर कोण बघतं, त्याची काळजी घेतं? आपल्या मुला मुलींना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी कोण प्रयत्न करतं? ज्या काही संस्था आदरणीय पवार साहेबांनी सुरू केल्या त्याच्यामध्ये कमी फी आहे, त्यामुळे काही मुलं मुली आपली शिकतात. पण पुण्यासाठी जर आपली मुलं मुली शिकायला गेले तर तिथं पाच सहा लाख खर्च कोण करतं? नेते करतात का आपण करतो? सगळं आपण करतो. आणि धमकी कोण देतं? मलिदा गँग देते. हे आपण ऐकणार आहे का? ऐकणार आहे का? तुम्हाला इथले लोक लोक धमक्या देतात, आम्हाला दिल्लीवाले धमकी देतात, आत टाकतो तुला. पण आम्ही दिल्लीला घाबरत नाही. लहानपणीपासून आपण काय शिकलोय? दिल्ली समोर झुकायचं नाही. मग आम्ही त्या पद्धतीने वागतोय. तर मग या गावामध्ये, या परिसरामध्ये आम्हाला असं कळालं की काय लोक धमकी देतात. देतात का कुणी धमकी? कोणाला देतात? जे घाबरतात. आपण घाबरतो का? घाबरतो का? मला तुम्हाला सर्वांना सांगायचं, हे जे धमकी बिमकी देणारे लोक आहेत ना, ते जास्त काळ टिकणार नाही. कारण दोन हजार चोवीस ला आपलं सरकार येत आहे. एक तर पोलिसांचा वापर करत असेल आणि पोलीस इकडे आसपास असतील, आणि तरी खऱ्या अर्थाने सामान्य कुटुंबातल्या मुला मुलींना अडचण नसताना सुद्धा जर अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, त्या पोलिसांना मला एवढंच सांगेल, दोन हजार चोवीस ला महाविकास आघाडी सरकार येते आणि त्यावेळेस आम्ही तुम्हाला सोडणार नाही. आणि हे जे काही मलिदा गँग आहे ना, जर तुम्हाला तिथं अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असेल तर मी एवढंच म्हणेल, ठीक आहे, प्रचारासाठी तुम्ही मोठ्या प्रमाणात जाऊ नका बाहेर, पण या गावातून लीड देण्याची तुमची जबाबदारी आणि तुम्हाला जर कुणी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला त्याचं काय करायचं ते आमच्यावर सोडून द्या, आम्ही त्याचं बघतो. त्यामुळे हे अशा प्रकारच्या धमक्या देणं हे योग्य नाही. आणि असं जर कुणी धमक्या देत असेल तर त्याचं उत्तर, नाही तर त्यांना उत्तर येत्या काळामध्ये आम्ही सर्वजण देण्याशिवाय राहणार नाही. अहो तुम्ही बघा, आपल्याला काय पाहिजे? पाण्याचं योग्य असं नियोजन झालंय का यंदा? पाण्याचं योग्य नियोजन आहे का लक्ष? अहो कॉन्ट्रॅक्ट देण्यामध्ये लक्ष, तिथं मलिदा गँगला मोठं करण्यामध्ये लक्ष, मलिदा गँगचं काय बाळंपण असेल ते तिथं असेल, नाही तर अजून काय असतील घरी कार्यक्रम, त्याच्यात जाण्यासाठी काय लोक व्यस्त आहेत. पण पाण्याचं नियोजन केलं का नीट यंदा? आहे का नियोजन योग्य पद्धतीचं? पण जर पाण्याचं योग्य नियोजन या भागातलं नाही झालं तर कोणाच्या घरामध्ये चूल पेटत नाही तुम्ही मला सांगा, नेत्याच्या का सामान्य लोकांच्या? कोणाच्या? सामान्य लोकांच्या. मग आज काय धमकी देताय तुम्ही? नियोजन नीट करू शकत नाही, लाईटीचं नियोजन तुम्हाला योग्य पद्धतीने करता येत नाही, रोडची क्वालिटी खराब क्वालिटीचे तुम्ही रोड बनवता आणि अशा परिस्थितीमध्ये काय करता? गरीबाला तुम्ही धमकी देता. अहो अजिबात चालत नाही. मी सांगतो तुम्हाला, या इंदापूर तालुक्यामध्ये आणि बारामती आणि इतर तालुक्यामध्ये सुद्धा या मलिदा गँगचा आता धमक्या चालत नाहीत. काल एक हिंदी चॅनलवाला बारामतीत आला होता, आज तक.
पन्नास लोक आपले होते, आपल्याला माहितीच नव्हतं कार्यकर्त्याला घेऊन जायचं. ते म्हणले की तुम्ही या, आपले प्रवक्ते गेले आणि प्रवक्त्याच्या मागे मागे पन्नास कार्यकर्ते गेले. पण त्यांनी काय केलं, शंभर कार्यकर्ते बोलावले. कदाचित त्यांना सांगितलं असेल कोणी मीडियावाल्यांनी की बाबा नो शंभर लोक घेऊन या, वातावरण लय भारी वाटतं. शंभर लोक त्यांचे, पन्नास लोक आपले आणि सगळ्या पक्षाचे प्रवक्ते आपले, अजितदादांचे आणि अजून सगळे. काय ते काय, अहो त्या अजितदादांचे प्रवक्ते होते ना, त्यांना प्रश्न केला की या देशाचे कृषी मंत्री कोण ते सांगा. तुम्ही बोलता ना विकासाबद्दल खूप सारी विकास विकास विकास, कृषी मंत्री कोण सांगा. अजितदादांच्या पक्षाचे प्रवक्ते पाच मिनिटं इकडे तिकडे बघत राहिले, नंतर कसं तरी काहीतरी बोलले, पण ते काय चुकलं होतं त्यांनाच माहित नाही की या देशाचे कृषी मंत्री कोण. अशी परिस्थिती अजितदादाच्या मित्रमंडळाच्या पार्टीची आहे. मग नंतर ते जे पत्रकार होते त्यांनी मग लोकांना विचारलं की बाबांनो किती लोक अजितदादा आणि त्यांच्या पार्टी बरोबर आहात, भाजप बरोबर हात वर करा. खूप लोकांनी हात वर केले, माझ्या अंदाजाने शंभर लोकांनी हात वर केले बाराशे पैकी. आणि नंतर दुसरा प्रश्न होता, इथून खासदार कोण होणार, सुप्रियाताई होणार असं किती लोकांना वाटतं, साहेबांबरोबर किती लोक आहेत त्यांनी हात वर करा. किती हात वर झाले? अकराशे हात वर झाले, अकराशे हात वर झाले. सामान्य लोक, कारण हे इलेक्शन सामान्य लोकांनी हातात घेतलंय, म्हणजे तुम्ही या ठिकाणी तुम्हाला हे इलेक्शन हातात घ्यावं लागेल. हे फार खालच्या लेवलला जाणार आहे, त्यांना जाऊ द्या, पण तुम्हाला तो संघर्ष तिथं योग्य पद्धतीचा करायचा आहे, एवढी विनंती मी आपल्या सर्वांना करतो. त्याच्याच बरोबर ताईंची जबाबदारी इथले प्रश्न हे पार्लमेंटमध्ये मांडण्याचे होते आणि ते सुप्रियाताईंनी मनापासून ते केलं. अजितदादांनी जबाबदारी काय घेतली होती की सगळी राजकीय यंत्रणा मी बघतो. तुम्ही मला सांगा, आपापल्या घरामध्ये राखी पौर्णिमा होते का नाही होते? रक्षाबंधन होतं ना, आपण बांधून घेतो ना बहिणीकडनं राखी. आता जर भाऊ बहिणीला म्हणत असेल की तुझा सगळी काळजी मी घेतो, तुला कुठेही अडचण येणार नाही, तर आपण भाऊ म्हणून ते पाळतो का नाही पाळत? दादानी सुप्रियाताईंना शब्द काय दिला होता? राजकीय संपूर्ण यंत्रणा हे मी बघतो. मग बहिणीला विश्वास ठेवायला पाहिजे होता का नव्हता? ठेवायला पाहिजे होता का नव्हता? मग आता बहिणीला विश्वास ठेवला, पण सगळी राजकीय यंत्रणा घेऊनच दादा जर भाजप बरोबर गेले असतील तर सुप्रियाताईचं चुकलं का? आता नेते काय म्हणतात माहितीये का, सुप्रियाताई एकटी पडली. पण जेव्हा पब्लिक बघतात ना, पब्लिक रिस्पॉन्स आणि सामान्य कार्यकर्ते, आता त्यांची तोंड बंद झाली. कारण का हे इलेक्शन सुप्रियाताईचं कुणी हातात घेतलंय? जनतेने, म्हणजे तुम्ही हातात घेतलेलं आहे. म्हणजे आज पवार साहेबांबरोबर ताकदीने लढण्यासाठी कोण त्यांच्या बरोबर आहे? तुम्ही आहात. त्यामुळे आता त्यांना भीती वाटायला लागली. त्या पुढच्या दहा दिवसामध्ये अजून धमक्या देतील, अजून बरंच काय करतील. मग आपण घाबरणार आहे का? घाबरणार आहोत का? बरं, किती लोक घाबरणार आहेत ते हात वर करा.
बरं, किती लोक घाबरणार नाही ते त्यांनी हात वर करा. बस झाला विषय, टेन्शनच नाही. अहो भाजप लय फसवे, काय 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 मदत केली सांगा. दादा म्हणतात ना मोदी साहेब मोदी साहेब, मोदी साहेबांनी खरंच काय दिलं सांगा? फक्त युरियाच्या पोत्यावर त्यांचा फोटो आला, बाकी काय आलंय का? काय मदत झाली का? पाच किंमत तीच, पण गंडवलं कसं बघा, पाच किलो कमी करून टाकलं. रेट तेवढाच, पाच किलो कमी केलं. डीएपीचा रेट तेवढा ठेवला का? चारशे रुपये, किती रुपये? चौदाशे रुपये केला. पेट्रोल पण साठ रुपयाला असेल, किती? आणि डिझेल त्र्याण्णव. आता खर्च आपले सगळे वाटले. आमच्या माता भगिनी इथं आहेत, गॅस तर शंभर रुपयालाच दिला असेल. किती रुपयाला गॅस? हजार रुपयाला. म्हणजे सगळं वाढलं. तुम्ही डब्यात जे पैसे ठेवत होता ना दोन हजार चौदाच्या आधी आपलं सरकार असताना, आता डब्यात पैसे ठेवू शकता का? काय राहतं का हातामध्ये? हा, काय राहत नाही का? खर्च वाढलेत. आणि दादा म्हणतात विकास मोदी साहेबांचा. विजेचं काय, घरच्या रेट वाढत चाललेत, वाढत चाललेत. अहो लिफ्ट इरिगेशनचं पण रेट वाढवलेत. अशी परिस्थिती. म्हणजे काय झालंय, आपले खर्च वाढलेत, उत्पन्न वाढलेलं नाही. का माहिती का? आपण पुरोगामी विचार म्हणतो त्याला, प्रोग्रेसिव्ह इंग्लिशमध्ये म्हणतात. का की सगळ्यांचा विकास झाला पाहिजे, याला पुरोगामी विचार म्हणतो. आणि प्रतिगामी विचार काय की ठराविक लोकांचा विकास झाला पाहिजे, बाकीचे जे सगळ्यात जास्त लोकसंख्या जी आहे ती गरीब राहिली पाहिजे. कारण श्रीमंताचं नाही तर नेत्याचं गरीब तेव्हाच ऐकतात जेव्हा गरीब हे गरीब असतात. हे प्रतिगामी विचार झाला. कोणाचा आहे? हा भाजपचा विचार आहे. आणि गेल्या दहा वर्षामध्ये काय झाले हेच झालेले, याचा विचार तुम्ही सर्वांनी केला पाहिजे. आणि त्यासाठी आपण या गोष्टीचा विरोध करतोय. त्यामुळे ही लढाई विचाराची आहे, ही लढाई ही स्वाभिमानाची आहे आणि ती लढाई तुम्ही सर्वांनी हातात घ्यावी एवढंच इथं सांगतो. मराठा समाजाला फसवलंय, धनगर समाजाला फसवलेलं आहे. अहो कुठला असा समाज नाही त्याला फसवलं नाही. अहो माझ्या मतदारसंघामध्ये तर या लेवलला हे गेलेत की काय सांगावं. मी माझ्या मतदारसंघामध्ये काही संत पीठं आहेत, त्या पीठाचा विचार विकासाचा आराखडा बनवला होता. तिथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जन्म ठिकाणी ते नऊ कोटी रुपये आणले होते, जे आज कधीच आणले नव्हते. माझ्या विरोधी पक्षातल्या नेत्यांनी म्हणजे राम शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगून काय केलं, नऊ कोटी थांबवले स्थगित. सद्गुरू संत भगवान बाबांचे गुरु संत गीते बाबा, त्यांचं मंदिर, त्यांची समाधी माझ्या मतदारसंघात आहे. साडेसहा कोटी रुपये तिथं विकास निधी आणला, एक रुपया सुद्धा आजपर्यंत आणला नव्हता. काय केलं देवेंद्र फडणवीस साहेबांनी? स्थगिती दिली.
संत गोदर महाराज, असे अनेक महाराज तिथं होऊन गेले, स्थगिती दिली. तुम्ही स्वतःला हिंदुत्वाबद्दल बोलता आणि सगळ्या देवळाच्या कामावर तुम्ही स्थगिती देता, हे कितपत योग्य आहे? दर्ग्याचा विकास तिथं होत होता तो तुम्ही थांबवला. त्यामुळे हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यांनी थांबवल्या. पण आम्ही केलं काय? आम्ही गेलो कोर्टात आणि कोर्टात जे ह्यांना कानाखाली मारली या सरकारच्या आणि आमचे सगळी कामं तिथं सुरू झाली. आणि आता तिथं संत गीते बाबांचं काम चालू आहे, संत सीताराम बाबांचं काम चालू आहे, संत गोदड महाराजांचं काम चालू आहे, तर तिथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं विकासाचं काम चालू आहे. त्यामुळे हे भाजपचे लोक जे दाखवतात तसं नाहीये, हे सगळे फसवे लोक आहेत, एवढंच तुम्ही लक्षात ठेवा. आणि सुप्रियाताईंना किती निवडून द्यायचं? अहो आपण इंदापुरात आहे, इंदापूर किती? बारामती दीड म्हणते बाबा, दीड म्हणते बारामती. हा एक लाख टोटल नाही, आपलं काय म्हणतो तालुका ना, तालुका कमीत कमी एक लाख. किती? पण मलिदा गँग नाही ना होऊन देणार हे. अहो काय हे मलिदा गँग इथली, त्यांना काय वाटतं माहितीये का? तालुक्यावर कोण राज्य करतं? मलिदा गँग राज्य करते. राज्य इथले सा, सामान्य स्वाभिमानी लोक करतात का मलिदा गँग करते? कोण म्हणजे कोण? तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये आता? बर, इथं किती मलिदा गँगचे लोक हात वर करा. मलिदा गँगचे खबरी आलेत का इथं कुठं? नाही ना? बघा बरं, लेफ्ट राईट लेफ्ट राईट जरा इकडे तिकडे. मग आपण कोण आहोत? इलेक्शन कोण हातात घेणार? सामान्य कार्यकर्ते, सामान्य नागरिक तिथं इलेक्शन ताब्यात. अहो सामान्य ना कार्यकर्त्याला सुद्धा धमक्या दिल्या हो. पण आपली घेतली लय भारी माणसं आहेत. काय उत्तर दिलं माहिती आहे त्या पोराले, त्या नेत्याला, अजितदादांच्या? तुम्ही काही करा, माझं घर पाडा, माझं दुकान पाडा, आम्ही साहेबांची साथ आणि विचारांची साथ सोडणार नाही. ही खरी ताकद आहे. आणि ही ताकद या आदरणीय पवार साहेबांबरोबर असल्यामुळे चौऱ्याऐंशी वयाचा आपला कार्यकर्ता या युवा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तिथं फिरत आहे. पण जबाबदारी या भागातली कोणावर त्यांनी टाकली आहे? तुमच्यावर, इथल्या नागरिकांवर, इथल्या कार्यकर्त्यांवर. ती जबाबदारी घेणार का सुप्रियाताईंना निवडून आणण्याची? सॉरी, निवडून नाही, साडेतीन लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून घेणार का? मग इंदापूरची जबाबदारी काय? विसरला का काय? एक लाख किती? कमीत कमी, कमीत कमी बस. मग मलिदा गँग तर काय येऊ, त्याला उत्तर आम्ही देणार, बरोबर ना? बस, तुम्ही बरोबर असलं काय टेन्शन आहे. मग साहेबांना थोडा वेळ फोन करून सांगू का?
अजून एखादा जिल्हा घ्या, अजून एखादा खासदार निवडून आणा, आम्ही सर्वजण मिळून सुप्रियाताईची जबाबदारी घेतो. बस एवढंच पाहिजे. त्यामुळे ह्या धमकी देणाऱ्यांकडे बघू, काय काळजी करू नका. कोणी फोन केला, काय केलं, धमकी दिली तर सांगा, आपण त्यांच्याकडे बघू. तसंही दोन हजार चोवीस ला आपलं सरकार येणार आहे. फक्त एक आहे, आम्ही काळजी घेणार आहोत. ही जी मलिदा गँग आहे, जी आज खूपच त्रास देते फोन करून धमकी देऊन, ती उद्या जर आमच्याकडे येण्याचा प्रयत्न त्या मलिदा गँगनी केला ना, तुम्ही यायचं आणि म्हणायचं ही गँग आपल्याकडे नको, बरोबर ना? ती दक्षता आम्ही घेतो. आपल्याकडे नवीन चेहरे पाहिजे. हे जे पदाधिकारी प्रामाणिकपणे आपल्या बरोबर आहेत हे आपल्या बरोबर पाहिजे, हे जे कार्यकर्ते ते आपल्या बरोबर पाहिजे. येत्या काळामध्ये या सर्वांना ताकद देण्याची जबाबदारी हे आमच्या सर्वांची आहे, पवार साहेबांची, सुप्रियाताईंची, आणि शंभर टक्के आम्ही सर्वजण पार.